नमस्कार मित्रांनो, घरात बाळ असलं की सगळ्यांनाच आनंद मिळतो त्याच्याशी खेळताना, पण जेव्हा त्याच्याबरोबर खेळायलाच कोण नसेल तेव्हा मात्र ते बाळ एका जागेवर कधीच थांबत नाही. त्यामुळे आईची घरातली कामे सगळी थांबून जातात. मग तेव्हा काय करायचं ते पुढे पाहण्याआधी आपला वनवा प्रोडक्शन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. लहान मुलांना सांभाळणं काही सोपं काम नाही, कारण ही मुलं कधी काय करतील सांगता येत नाही. काही लहान मुलांचा स्वभाव हा फारच आक्रमक असतो. ते हातात मिळेल ती गोष्ट तोडून टाकतात. अशा वेळी या लहान मुलांना सांभाळून घरातली कामं करणं आईला शक्य होत नाही. स्वयंपाक करायचा की बाळाला सांभाळायचं अशा धर्मसंकटात ती अडकते. पण समस्येवर एका महिलेनं जबरदस्त देशी जुगाड शोधून काढलाय. हा जुगाड इतका भारी आहे की ती महिला बाळाकडे लक्ष न देता काम करू शकते अन ते बाळ काही केल्या आईपासून दूरसुद्धा जाणार नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही एका महिलेला पाहू शकता. तिनं आपल्या बाळाला एका ओढणीनं बांधलं आहे व ही ओढणी तिनं आपल्या कमरेला बांधली आहे. त्यामुळे ते बाळ आता आईपासून दूर जाऊ शकणार नाही अन ती देखील बाळाची फारशी काळजी न करता शांतपणे आपलं काम करू शकेल. हा व्हिडिओ मिशिता गुप्ता या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला असून तुम्ही देखील हा व्हिडिओ पाहून आपल्या गमतीशीर प्रतिक्रिया आम्हाला नक्की द्या.